आमचं तिकीट घोषित झालं पक्षाकडनं तर आम्ही निवडून येऊ, पण अशी परिस्थिती नाहीये. आणि त्यांनी सुद्धा SC समाजातली बुजगावणी उभी केली. इतके वर्ष या भाजपला, RSS ला आणि या अर्धी चड्डीवाल्यांना प्रेम विवाह चालत नव्हता.
बीडमध्ये सुजात आंबेडकरांची सभा पार पडली. सुजात आंबेडकर प्रचंड भडकले. या अर्ध्या चड्डीवाल्यांना प्रेमविवाह चालत नव्हता, मग निवडणुकीत उमेदवारी देताना आंतरजातीय विवाह केलेले हे कसे हुडकून काढतात? पुढे ते हेही म्हणाले, प्रस्थापितांनी SCमधले काही बुजगावणे आपल्या विरोधात उभे केले आहे. सुजात आंबेडकरांनी भाजप आणि RSSला थेट इशारा दिला.
बीडमध्ये कितीतरी वर्षानंतर नगर अध्यक्ष पद हे SCचं झालेलं आहे, हे आपल्या सर्वांना माहिती. इथे लोकांना खूप आशा आकांक्षा आहेत की SCचं झालंय तर आम्ही निवडून येऊ, आमचं तिकीट घोषित झालं पक्षाकडनं तर आम्ही निवडून येऊ, पण अशी परिस्थिती नाहीये, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. कारण आपल्या विरोधात मोठे प्रस्थापित पक्ष उभे आहेत आणि त्यांनी सुद्धा SC समाजातली बुजगावणी उभी केली आहे, हे आपण सर्वांनी समजून घ्या. आताच बोलताना लोकांनी समीकरण समजवली. एक बौद्धाचा विवाह झालेला मराठ्यांशी, दुसऱ्या बाजूला मुसलमानांशी. आता मला एक सांगा, इतके वर्ष या भाजपला, RSS ला आणि या अर्धी चड्डीवाल्यांना प्रेम विवाह चालत नव्हता, आंतरजातीय विवाह चालत नव्हता, पण बरोबर उमेदवारी देताना आंतरजातीय विवाहाला कसा हुडकून काढतात ही लोक? तर तुम्ही यांचा कॅरेक्टर समजून घ्या. दोन्ही समाजाची मतं पाहिजेत, समीकरणं बसवायची आहेत म्हणून हे उमेदवार हुडकून करतात. पण जर आपल्याच समाजाच्या पोरांनी, एका दलित समाजाच्या पोरांनी किंवा दलित समाजाच्या मुलींनी एका प्रस्थापित मुलाच्या प्रेम प्रकरण झालं किंवा त्याच्याहून विवाह झाला, तर हे त्यांच्या मागे लागणारे RSS आणि भाजपचीच लोक असणार आहेत, हे सुद्धा तुम्ही इकडे समजून घ्या मित्रांनो.